हॅलो सख्यांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत ना? आज आपण मठरी करणार आहोत, म्हणजे खारी शंकरपाळी करायची आहे. खारी, त्यासाठी साहित्य बघा काय लागेल. ही कसुरी मेथी, नंतर छोटे 2 चमचे तांदळाचं पीठ, मीठ लागतंय. आणि हे बघा काळे तीळ, नंतर ओवा, तो हातावर क्रश करून घालायचा, आणि हे जिरे आणि मोहन घालायचं. तर हे माझं 3 वाटी तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं नाही, सॉरी, 3 वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर त्यामध्ये 3 टीस्पून तेल किंवा तूप मोहन टाका आणि ते मळून घ्यायचं. आता आपण सगळं साहित्य टाकूया. जिरे टाकूया, जिरे आणि काळे तीळ, हे बघा, जिरे आणि काळे तीळ, ठीक आहे. आणि तांदळाचं पीठ 2 चमचे, 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने थोडा कुरकुरीतपणा येतो. आणि मग हे मी तुम्हाला हातावर चोळून दाखवते. मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची खारी शंकरपाळी दाखवणार आहे. ते थोडं सिक्रेट ठेवलं मी. कसं माहिती आहे, चीज असतं की नाही आपलं चीजचे क्यूब असतात, ते पण आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये, किसून टाकायचे, ते किसायचे आणि टाकायचे. चीज असतात ना, चीजचे क्यूब मिळतात, ते मी एका वाटीला 1 क्यूब असं घेतलेलं आहे. आणि थोडंसं दूध बघा, हे आता आपण चीज थोडंसं चोळून घेऊया पिठाला, मैद्याला. चिकट असतं की नाही ते थोडं हाताला चिकटतं. तर असं चीज आणि दूध टाकून हे खारे शंकरपाळे इतके अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की करून बघा सख्यानो.
चीज पूर्ण आता मैद्याला मी चोळून घेतलंय, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे गुठळ्या असतात त्या मोडल्यात. आणि मग एक वाटी किंवा अर्धी वाटी दूध घेतलं तरी पण चालेल. दूध घ्या आणि उरलेलं मग थोडंसं पाणी घ्या. आणि हे थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यावं लागतं, म्हणजे ते क्रिस्पी होतात खारे शंकरपाळे. ठीक आहे, आता आपण पीठ मळून घेऊन मग शंकरपाळे काढते. हे सगळे जिरी 2 चमचा, ओवा 1 मोठा चमचा आणि कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकलेली आहे आणि ओवा पण. आणि आता यामध्ये आपण हे मोहन टाकूया. 3 चमचे टीस्पून, म्हणजे आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे घेतलेले आहेत. आता हे मिश्रण सगळं मी एकसारखं करते. मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये गरम कडकडीत तेल टाकूया. नंतर ते सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि हे मळून घेते. जास्त पातळ नाही करायचं, कारण आपल्याला खुसखुशीत करायच्यात ना. हे बघा, असं अंदाजाने मीठ, 1 ते 1.5 चमचा मीठ. आता हे तेल गरम झालंय आपलं, हे मी मोहन म्हणून टाकते. आणि हे आता त्याच्यावरती कडेचं पीठ टाकून ते मळून घ्यायचं, नाहीतर मग हाताला चटका लागतो. काळे तीळ आणि कसुरी मेथी, त्यामुळे रंग पण बरा येतो आणि दिसतात चांगले आता खारे शंकरपाळे. आता हे मळून घेऊन आपण लाटून घेऊया. मळताना पीठ थोडं थोडं पाणी टाकायचं. इकडे रेस्टला ठेवलेलं पीठ होतं, त्यात आपण त्याचे गोळे करून घेऊया. त्याचे बघा मोठे मोठे गोळे केले तरी चालेल, एकदम छोटे नाही करायचे. मी थोडंसं जास्त पीठ घेतलं, हे आवडीचं ना सगळ्यांच्या, म्हणून. हे बघा, तर असं हे आता आपण पातळ लाटून घ्यायचं, एकदम पातळ करायचं.
चला तर आता आपण त्या कशा कापायच्या बघा. चौकोनी पण कापू शकता किंवा हे कडेच्या असं जाडवाल्या काढायचं. कडेला एकदम जाड असते ना आलेली पिठाची गोळी ती. असे काढून घ्यायच्या. तेलात टाकले ना तर त्या चिकटत नाही. विशेष म्हणजे आपण मोहन पण टाकलेलं असतं. परत ह्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यामध्ये आपण चीज वगैरे टाकलेलं आहे. खूप सुंदर होणार आहे त्या, तुम्ही नक्की करून बघा. तेल तापलं की नाही ते पाहण्यासाठी मी एक छोटासा गोळा तेलात टाकून बघते.
तेल चांगलं बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता आपण ते मध्यम करूया. मीडियम गॅसवर करा. एकदम स्लो केलं तर त्या तेल सक करतात. आपण असं पलट्याच्या साहाय्याने पण हे काढू शकतो किंवा जसे पण. तेल तापले चांगलं मैत्रिणींनो, चला आता टाकूया. एक एक नाही टाकत बसायची, असा गठ्ठा तुम्ही टाकला ना तो आपणच सुटतो. हे बघा ह्या बॅचचा.
तर सख्यानो, बघा आपल्या ह्या अशा खाऱ्या शंकरपाळ्या, पण त्या हटके कशा माहिती आहे, त्याच्यामध्ये दूध आणि चीजलिंग हे मिश्रण घालून मी हे मळलेलं आहे आणि पाणी थोडंसं. तर ह्या अशा आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या, पण चीजवाल्या, चीजी, चीजचे क्यूब टाकून आणि थोडंसं अर्धी वाटी दूध टाकून हे मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सख्यानो? पण तुम्ही नक्की करून पहा. इतका सुंदर वास सुटलाय घरात, प्लस टेस्ट केली ती पण ती जिभेवरच लोळत राहते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. छोट्या मुलांना तर टिफिनसाठी अवश्य करा, परत घरच्यांच्या चहा पाण्यासाठी पण चांगलं आहे. ठीक आहे सगळ्यांना, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.